जय हिंद मित्रांनो, स्वप्न खाकीचं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस मुंबईचं ग्राउंडचं कटऑफ किती लागेल या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, हा जो कटऑफ आहे आपण पूर्ण अनालिसिस करून काढलेला आहे. गेल्या वेळेस जे कटऑफ लागलं होतं त्या कटऑफवरून पूर्ण अनालिसिस करून हा आपण कटऑफ काढलेला आहे. तर नक्कीच तुमचं जे कटऑफ आहे नव्वद ते पंच्याण्णव टक्के ह्याच प्रकारे लागेल. आणि जर समजा एका दोन मार्क कमी जास्त होऊ शकतात, पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के कटऑफ मित्रांनो तुमचं ह्या प्रकारे लागणार आहे. तर बघा, कोणत्या कास्टचं किती कटऑफ लागू शकतं आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघू. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही मुंबईला फॉर्म भरला असाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ग्राउंडला अंदाजित किती मार्क सध्या घेणं गरजेचं आहे ह्याचा एक तुम्हाला आयडिया मिळून जाईल. तर बघा, तुम्हाला तुमचे पूर्ण आपण कास्ट वाईज कटऑफ बघणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण सुरुवातीला एस सी कास्टचं कटऑफ बघू की एस सी कास्टचं कटऑफ दोन हजार पंचवीस पोलीस भरती मुंबईच्या ग्राउंडचं किती लागेल. तर बघा, सर्वसाधारणचं जे कटऑफ आहे, पुरुषांचं जे कटऑफ आहे ह्या वेळेस चौतीस ते छत्तीसच्या दरम्यान लागणार आहे. एस सीच्या एस सीच्या सर्वसाधारण मुलां पुरुषांचं कटऑफ हे चौतीस ते छत्तीस पर्यंत लागेल. तर बघा, महिलांचं कटऑफ एस सी महिलांचं कटऑफ आहे बत्तीस ते तेहतीसच्या दरम्यान लागणार आहे. आणि त्यानंतर स्पोर्ट्समॅनचं कटऑफ आहे अठ्ठावीस ते तीस. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्त, आता जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचं कटऑफ अठ्ठावीस ते तीस या दरम्यान लागेल. त्यानंतर बघा, भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्तांचं जे कटऑफ आहे मित्रांनो पंचवीस ते सत्तावीस दरम्यान भूकंपग्रस्तांची तयारी ठेवा. त्यानंतर बघा, माजी सैनिक, माजी सैनिकांचं जे कटऑफ आहे ते सव्वीस ते अठ्ठावीस मार्कांचं लागेल. त्यानंतर बघा, पोलीस पाल्य, आता पोलीस पाल्य एस टीचं पोलीस पाल्याचं जे कटऑफ आहे अठ्ठावीस सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान लागेल. तर बघा, त्यानंतर होमगार्ड, एस सी होमगार्डचं जे कटऑफ आहे मित्रांनो ते बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान लागेल. त्यानंतर बघा, आपण एस टी कास्टचं बघू. आता एस टीचं सर्वसाधारण पुरुषांचं जे कटऑफ आहे चौतीस ते छत्तीस दरम्यान लागेल. त्यानंतर बघा, महिलांचं कटऑफ बत्तीस ते चौतीस दरम्यान. त्यानंतर बघा, स्पोर्ट्समॅनचं जे कटऑफ आहे ते बत्तीस ते पस्तीस दरम्यान एस टी कास्टचं लागेल. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्तांचं अठ्ठावीस ते तीस या दरम्यान जर तुमचे मार्क येत असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर बघा भूकंपग्रस्त, एस टी भूकंपग्रस्तांचं जे कटऑफ आहे ते आहे सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान लागणार. त्यानंतर माजी सैनिक, आता माजी सैनिकचं जे कटऑफ आहे पंचवीस ते सव्वीस दरम्यान लागेल. त्यानंतर बघा एस टी पोलीस पाल्य, पोलीस पाल्य जे एस टी मध्ये आहे त्यांचं पंचवीस ते सत्तावीस दरम्यान कटऑफ लागू शकतं. त्यानंतर बघा होमगार्डचं जे होमगार्ड बंधू आपले आहेत ते बत्तीस ते चौतीस पर्यंत त्यांचं कटऑफ लागू शकतं एस टी कास्टचं. तर चला बघा पुढचं व्हीजेए, व्हीजेए कास्टचे जे आहेत त्यांनी बघा सर्वसाधारण व्हीजेचं जे कटऑफ आहे मित्रांनो ते लागेल सदोतीस ते बत्तीसच्या दरम्यान पुरुषांचं सर्वसाधारण. त्यानंतर बघा महिलांचं कटऑफ किती लागू शकतं व्हीजेएचं चौतीस ते पस्तीसच्या दरम्यान महिलांची तयारी ठेवायची आहे. तर स्पोर्ट्समॅनचं तेहतीस ते पस्तीस दरम्यान लागेल. त्यानंतर बघा व्हीजेएचं प्रकल्पग्रस्त चौतीस ते छत्तीस. त्यानंतर बघा भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्तांचं जे आहे त्यांचं कटऑफ अठ्ठावीस ते तीस दरम्यान लागू शकतं. तर त्यानंतर बघा माजी सैनिकांचं कटऑफ पंचवीस ते सत्तावीस. आता त्यापुढे बघा पोलीस पाल्य, पोलीस पाल्य व्हीजेए जे कॅटेगरी आहे त्यांचं कटऑफ सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान लागेल. तर बघा त्यानंतर होमगार्ड, होमगार्डचं कटऑफ छत्तीस ते अडतीस दरम्यान लागेल. तर चला त्यानंतर बघू आपण एन टी बी. आता एन टी बीचं कटऑफ किती लागेल. आता हे मित्रांनो बघा एन टी बीचं सर्वसाधारणचं कटऑफ जे आहे छत्तीस ते अडोतीस दरम्यान लागेल. त्यानंतर बघा महिलांचं जे कटऑफ आहे बत्तीस ते चौतीस दरम्यान त्यांनी तयारी ठेवायची आहे. तर पुढे बघा स्पोर्ट्समॅनचं चौतीस ते छत्तीस हे एन टी बीचं स्पोर्ट्समॅनचं लागेल. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्तांचं जे आहे ते आहे तेहतीस ते चौतीस या दरम्यान लागणार आहे. तर बघा यामध्ये तुमचे एकात दोन मार्कांनी मागे पुढे नक्कीच होईल. आता हे आपण जरी अंदाजित कटऑफ काढलेला आहे ह्याचा नव्वद ते पंच्याण्णव टक्के कटऑफ अशाच लेवलवर जाईल, कारण आपण पूर्ण अनालिसिस करून हा कटऑफ काढलेला आहे, तरी सुद्धा एका दोन मार्काने मागे पुढे जाऊ शकतो. आता शेवटी हा एक अंदाज आहे, आता अंदाज असल्याने तुमचा हाच लागेल असं नाही, एक मार्क पुढे किंवा एक दोन मार्क मागे येऊ शकतं. तर बघा त्यानंतर आता माजी सैनिक जे आहे मित्रांनो, माजी सैनिकचं पंचवीस ते सव्वीस पर्यंत लागेल. पोलीस पाल्यांचं पंचवीस ते सव्वीस पोलीस पाल्यांचं पण. त्यानंतर होमगार्ड, होमगार्डचं कटऑफ जे आहे एन टी बीचं छत्तीस ते सदोतीस या दरम्यान लागेल. तर एन टी सी, आता एन टी सीचं बघा, एन टी सीचं कटऑफ किती लागू शकतं? तर एन टी सीचं सदोतीस, सर्वसाधारणचं जे आहे का सदोतीस ते अडोतीस दरम्यान लागेल. त्यानंतर महिलांचं बघा, महिलांचं चौतीस ते पस्तीस दरम्यान एन टी सीचं आहे. एन टी सीचे जे महिला आहेत ते चौतीस ते पस्तीसची तयारी ठेवा. त्यानंतर बघा एन टी सीची जे स्पोर्ट्समॅन आहेत त्यांनी तेहतीस ते चौतीसची तयारी ठेवा. तर बघा त्यानंतर प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्तांची पस्तीस ते छत्तीस या दरम्यान लागेल. पुढे बघू भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्त एन टी सी तेहतीस ते चौतीस. बघा माजी सैनिकांचं पंचवीस ते सत्तावीस, त्यानंतर पोलीस पाल्य पंचवीस ते सत्तावीस आणि होमगार्ड हे सदोतीस ते अडोतीस मार्कांचं एन टी सीचं मेरिट ग्राउंडचं लागू शकतं. तर पुढे बघा एन टी डी, आता एन टी डीचं किती लागेल? सर्वसाधारणचं एन टी डीचं जे कटऑफ आहे मित्रांनो त्या छत्तीस ते अडोतीसच्या दरम्यान लागेल. तर बघा त्यानंतर महिलांचं, सर्व महिलांचं जे आहे ते चौतीस ते छत्तीस, स्पोर्ट्समॅनचं जे आहे तेहतीस ते पस्तीस दरम्यान आणि प्रकल्पग्रस्तांचं एन टी डीचं छत्तीस ते अडोतीस. तर बघा त्यानंतर जे आहे भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्ताचं जे मेरिट आहे मित्रांनो ते जाईल चौतीस ते पस्तीस आणि माजी सैनिकांचं पंचवीस ते सत्तावीस. तर पुढे बघा पोलीस पाल्यांचं एन टी डीचं सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान कटऑफ लागू लागेल. त्यानंतर बघा होमगार्ड, होमगार्डचं जे कटऑफ आहे ते छत्तीस ते सदोतीस दरम्यान एन टी डीचं तयारीमध्ये राहायची आहे. सदोतीस सदोतीस छत्तीस ते सदोतीसच्या दरम्यान होमगार्डनी तयारी ठेवायची आहे. तर पुढे बघा ओबीसी, आता ओबीसीचं कटऑफ सर्वसाधारणचं आहे पस्तीस ते सदोतीसच्या दरम्यान ओबीसीनी आपली तयारी ठेवा सर्वसाधारण पुरुषांनी. त्यानंतर बघा महिलांचं कटऑफ बत्तीस ते चौतीस ओबीसीचं जाऊ शकतं. त्यानंतर स्पोर्ट्समॅनचं जे कटऑफ आहे तीस ते बत्तीस ओबीसी. आता त्यानंतर प्रकल्पग्रस्तांचं जे कटऑफ आहे ते आहे तीस ते बत्तीस पर्यंत. तर पुढे बघा भूकंपग्रस्तांचं सव्वीस ते अठ्ठावीस, माजी सैनिक, माजी सैनिकचं जे कटऑफ आहे ते आहे सव्वीस ते सत्तावीस. तर बघा, पोलीस पाल्यांचं पंचवीस ते सत्तावीस दरम्यान लागेल. आता बघा, होमगार्डचं पस्तीस ते सदोतीस मार्क होमगार्डनी घ्यायची तयारी ठेवा. तर त्यानंतर बघा, एस ई बी सी चं जे कटऑफ आहे सर्वसाधारण छत्तीस ते अडोतीस आणि एस ई बी सीच्या महिला जे आहेत त्यांचं तेहतीस ते पस्तीस दरम्यान. त्यानंतर बघा, स्पोर्ट्समॅनचं जे आहे बत्तीस ते चौतीस पर्यंत लागू शकतं. त्यानंतर प्रकल्पग्रस्त, प्रकल्पग्रस्तचं चौतीस ते छत्तीस या दरम्यान लागेल. त्यानंतर बघा, भूकंपग्रस्तांचं तेहतीस ते चौतीस. पुढे माजी सैनिक, माजी सैनिकांचं सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान लागू शकतं. त्या त्यानंतर बघा, पोलीस पाल्य, पोलीस पाल्यांचं पंचवीस ते सत्तावीस या दरम्यान तुम्हाला काय करायची, तुमची तयारी ठेवायची आहे. आता होमगार्डचं जे कटऑफ आहे ते आहे चौतीस ते छत्तीस दरम्यान लागेल. तर पुढे बघा, ई डब्ल्यू एसचं जे कटऑफ आहे ते सर्वसाधारणचं जे कटऑफ आहे ते अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान मित्रांनो लागू शकतं. तर तुम्ही अठ्ठावीस ते तीसच्या दरम्यान तुमची तयारी असली पाहिजे. तर त्यानंतर बघा, महिलांचं पंचवीस ते सत्तावीस, स्पोर्ट्स स्पोर्ट्समॅनचं पंचवीस ते सव्वीस, त्यानंतर प्रकल्पग्रस्तांचं पंचवीस ते सव्वीस, भूकंपग्रस्तांचं सव्वीस ते अठ्ठावीस दरम्यान आणि माजी सैनिक यांचं पंचवीस ते सव्वीस. त्यानंतर पोलीस पाल्य, पोलीस पाल्यांचं पंचवीस ते सव्वीस आणि होमगार्ड यांचं पंचवीस ते सत्तावीस. आता ए डब्ल्यूचा जो कट ऑफ आहे तो कमी लागू शक कमी लागेल, कारण गेल्या वेळेस पण बघितला तुम्ही ई डब्ल्यू एसचं बाकी कटऑफपेक्षा सुद्धा ई डब्ल्यू एस हा ह्याचं कटऑफ कमी लागत आहे. त्यानंतर बघा, आता ओपन, ओपनचं कटऑफ किती लागेल? तर बघा, ओपन सर्वसाधारण पुरुषाचं कटऑफ चाळीस ते एक्केचाळीसच्या दरम्यान तुम्ही ओपन जर असाल तर चाळीस ते एक्केचाळीसच्या दरम्यान तुमची तयारी असणे गरजेची आहे. त्यानंतर बघा, महिलांचं जे कटऑफ आहे ओपनच्या सदोतीस ते अडोतीसच्या दरम्यान जाईल. त्यानंतर बघा, स्पोर्ट्समॅनचं जे आहे तर त्यांचं अडोतीस ते चाळीस आणि त्यानंतर प्रकल्पग्रस्तांचं अडोतीस ते एकोणचाळीस पर्यंत कटऑफ लागू शकतं. त्यानंतर बघा, भूकंपग्रस्त छत्तीस ते सदोतीस दरम्यान तुम्हाला तयारी ठेवायची आहे.
आणि माजी सैनिक यांनी अडोतीस ते चाळीस मार्कांची तयारी ठेवायची आहे. त्यानंतर बघा पोलीस पाल्य, पोलीस पाल्यांचं जे कटाप आहे मित्रांनो ते अडोतीस ते तीस दरम्यान ओपनचं लागेल. त्यानंतर बघा होमगार्ड, ओपन होमगार्डचं जे कटाप आहे एकोणचाळीस ते चाळीस दरम्यान लागेल. तर बघा हा कटाप जे आहे ते आपण पूर्ण गेलेल्या गेल्या वर्षीच्या कटापचं अनालिसिस करून हा कटाप काढलेला आहे. तर तुमचं जे कटाप आहे मित्रांनो ह्या दरम्यानच लागेल आणि जर कोण्या एक दोन मार्काचं कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्ही ह्या कटापच्या अंदाजानंच तुम्ही तुमची तयारी ठेवा आणि ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. आणि बघा तुम्हाला ह्या वेळेस एखादा मार्क कमी नक्की कमी कटऑफमध्ये लागेल, कारण फॉर्मची जी संख्या आहे ते सुद्धा कमी आहे आणि डबल फॉर्म भरल्याने जो मुलगा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरून मुंबईला कटऑफ वाढत होता त्याची सुद्धा संख्या ह्यावेळेस कमी झालेली आहे. तर अशा दरम्यान तुमचं कटऑफ लागू शकतं. तर तुम्ही तुमची तयारी जी मित्रांनो आहे तर अशी ठेवा ह्या मार्कानुसार. जर तुम्हाला कमी मार्क पडत असेल तर नक्कीच इथंपर्यंत पोहोचण्याची कोशिश करा आणि ह्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त मार्क घेता आलं तर खूपच चांगलं आहे. तर तुम्हाला हा कट ऑफचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर कुठं दुसऱ्या जिल्ह्याचा सुद्धा कटऑफ पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, आपण त्याचा सुद्धा पूर्ण अनालिसिस करून कटऑफ आणण्याचा प्रयत्न करू. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.